नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 36 इंच चेस्टचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग. तर हे जे मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपण मापे घेऊया. तर 12.5 इंच उंची आहे. त्यानंतर आता ह्याचे आपण चेस्ट मोजूया. तर चेस्ट मोजण्याच्या 2-3 पद्धती आहेत पहा. तर इथे असं हुकमी लावून घेतलेत. त्यानंतर काखेतील जी बाजू आहे इथून या बाजूपर्यंत असं टाईट टेप ठेवून मी मोजून घेणार आहे. 18 इंच येते आणि 18 आणि 18 36 होतात, म्हणजे 36 इंचाचा चौथा भाग. ज्या बाजूने हुक आहेत त्या बाजूने पण मी मोजून घेतले अर्ध्यात. तर ज्या बाजूने हुक असतात त्या बाजूने मोजायचं असतं. तर 9 इंच येते. तर 9 इंचाचा 9ला 4ने गुणल्यानंतर 36 होतात. 36ला 4ला भागल्याने 9 होतात. म्हणजे 9 इंचाची घडी आहे आपल्या ब्लाऊजची आणि 36 इंच चेस्ट आहे. आता उंची इथे 12.5 आहे, 1 इंच प्लस करून 13.5 मी घेतले. त्यानंतर चेस्टचं माप तिथे टाकून घेतले. त्यानंतर शोल्डर मोजूया. तर शोल्डरसुद्धा अशाच पद्धतीनं पहा, वरचे सगळे हुकं लावून घ्यायचे. हुकं लावल्यानंतर काय होतं, ब्लाऊज उगाचच फाकत नाही, कुठेही फाकलेलं नाही आहे ना ते पाहून घ्यायचं. त्यानंतर गळासुद्धा असा तिरका किंवा उभाही तुम्ही मोजू शकता, परंतु ज्या पोझिशनमध्ये मोजलाय तसाच मग पेपरवरती सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे मापे टाकताना. तर <clears throat> मुंडा पहा अशा पद्धतीनं वरतून असा मोजू शकता तुम्ही. जिथे मुंड्याची लाईन आहे तिथे खडूने वगैरे अशी खून करा आणि मुंडा मोजून घ्या, किंवा मग जी मुंड्याची साईड आहे त्या बाजूने मोजा आणि उंचीतून त्याला मायनस करा. अशा 2-3 पद्धती आहेत. कुठलीही पद्धत तुम्हाला जी सोपी वाटेल ती अवलंबू शकता. 13.5 इंचावर 2 ठिकाणी असे डॉट करून घेतलेत आणि आता ही रेषा अशी सरळ जुळवून घेते. 2 ठिकाणी डॉट अशासाठी की रेषा सरळ यायला हवी. त्यानंतर 10 इंच जर शोल्डर आलं आहे आपलं तर 11 इंच आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा इंच त्या बाजूने आपल्याला जोडण्यासाठी लागणार आहे. 5.5 इंचाचं शोल्डर मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आता पहा मुंडा कसा मोजायचा, आणखी एक पद्धत सांगते. खालच्या बाजूने अर्धा इंच सोडायचे आणि तिथून असं ज्या बाजूने आपली फिटिंग आहे असा आपल्याला ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि जिथे मुंडा आहे, शिवलेला मुंडा आहे त्याच्यावरती अर्धा इंच यायला हवं, अशा पद्धतीनं मोजून घ्यायचे. तर आपलं जे आहे ते 6 इंच इथे आलेलं आहे, 5.75 इंच. तर शक्यतो 36 इंचचा मुंडा 6 इंचच घेतला जातो, परंतु जर ब्लाऊजवर कमी असेल तर कमी घ्या, कारण मग झोळ वगैरे पडतात काखेत. तर अशा पद्धतीनं पहा 5.75 इंचचा मुंडा आपण इथे घेतलेला आहे. 9 इंच चेस्ट, 9 इंचाचं मार्किंग करूया. त्यानंतर 2 इंच पुढे शिलाई मार्जिनसाठी घेऊया. आता जी कमरेची फिटिंग आहे ती मोजून घेऊ.
तर अशी मोजू शकता तुम्ही हुकं लावून. तर जी आलेली आहे त्याचा निम्मा भाग करायचा आहे पहा. तर 32 इंच आहे, तर 32च्या अर्ध 8 इंच, 1 इंच पाठीमागच्या डार्टसाठी आणि पुढे 2 इंच आपलं जे काही शिलाई मार्जिन तुम्ही 2 इंच 1.5 इंच जे काही घेतलं असेल ते इथे टाकून घ्यायचं. आता ही शिलाईची लाईन आहे आणि त्यानंतर ही शिलाई मार्जिनची लाईन आहे. म्हणजे जिथे अलीकडची लाईन फिटिंगची आहे, मधलं जे अंतर सोडून पुढची लाईन आहे, मधलं जे अंतर आहे ते शिलाई मार्जिन. 1.25 इंचावर मुंडा घेत आहे मी इथे. तर 1.25 इंचावर घेतल्याने काय होतं पहा, 1.5 इंच जेव्हा आपण घेतो त्यावेळी रिंकल्स पडण्याची शक्यता असते काखेत, असे फुगा वगैरे येण्याची. तर अशा पद्धतीने 1.25 इंचावर घेऊन खाली जर आपल्या मुंड्याच्या थोडंसं खाली एक पाव इंच खाली जर असं घेतलं तर अजिबात रिंकल्स पडत नाही. आतील मुंड्याचं सुद्धा तसंच मार्किंग करून घेऊया. 1.25 इंच जे आहे तिथून अर्धा इंच आतमध्ये म्हणजे पाऊण इंच आपलं येईल. अशा पद्धतीनं मुंड्याचं राऊंड आखून घ्यायचं आहे आतल्या बाजूचं. त्यानंतर गळ्याचं माप इथे मी टाकून घेतलंय पहा. जसा तिरका आपण मोजला होता ब्लाऊजवर तसंच तिरकं मी इथे 6 इंच टाकून घेतले. त्यानंतर असा <clears throat> गळ्यासाठी चौकोन आखून घेतलाय. त्यानंतर पाहायचंय ब्लाऊजवर एकदा मोजून की आपली कटोरी कुठे जॉईन केलेली आहे, किती इंचावर. आता ही जी कटोरी आहे 4.5 इंचावर आहे, अर्धा इंच वरती आपलं शोल्डरमध्ये अडकवण्यासाठी आणि तिथून खाली 4.5 इंच आपल्याला घ्यायचंय पहा. तर <clears throat> 4 इंचावर जोडलेली होती ती, तर 4.5 इंचावर आपण इथे घेतलेलं आहे वरतून. आणि गळ्याचा छान असा गोल आकार इथे देऊन घ्यायचा आहे. खाली आपली जी क्रॉसपट्टी असते, योगपट्टी असते, बेल्ट असतो ब्लाऊजचा, त्यासाठी 2.5 इंचावर मार्किंग करायचे दोन्ही बाजूला आणि ही रेषा अशी सरळ जुळवून घ्यायची 2.5-2.5 इंचावर. त्यानंतर इथे 0.75 इंच किंवा अर्धा इंच गोलाई तुम्ही देऊ शकता वायचा आकार देण्यासाठी. तर इथे पहा मी अर्धा इंचावर देत आहे. <clears throat> इथून 3 इंचावर असं तिथपर्यंत आपल्याला हा आकार जुळवत न्यायचा आहे. तर पहा असा वायचा सुंदर आकार इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. सगळी मापं मी ब्लाऊजवरून मोजून घेत आहे, कारण कधी कधी काय होतं आपल्या क्रायटेरियानुसार आपण जर मापे टाकली तर ती बरोबर येत नाहीत. तर 6 इंचाची कटोरी आहे, 36 इंचाला 6 इंचाचीच कटोरी लागते. तर कधी कधी कुणाकुणाची 36 इंच चेस्ट असेल तरी मापाच्या ब्लाऊजवर 5.5 इंचाचीच कटोरी असते आणि ती त्यांना परफेक्ट बसत असते. म्हणून मापाचं ब्लाऊजसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर 6 इंचाची कटोरी आहे, मध्ये 2.25 इंच अंतर घेतलंय मी काखेत पहा, जिथे आपलं आर्महोल आहे तिथून. आणि आता ही झाली आपली बेसिक कटोरी. आता ही आपली मापाची कटोरी नाही, आपल्याला कटोरी वाढवायची आहे. 36 इंचासाठी आपल्याला 6 इंचाची कटोरी लागणार आहे, ते मी इथे राईट डाऊन करून घेत आहे. त्यानंतर हा आहे आपला योकचा पार्ट. त्यानंतर शोल्डर, हा आहे आपला मुंढा, हे आपलं शिलाई मार्जिन. तुमच्या लक्षात येण्यासाठी सगळं मी इथे तुम्हाला लिहून दाखवते. ही आहे आपली योकपट्टी आणि हा आहे आपला समोरचा गळा.
आता याचं कटिंग करून घेऊया. अतिशय छान कटिंग या ब्लाऊजचं झालेलं आहे पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं, छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे पहा. आणि अतिशय कटिंग तुमचं सुंदर इथे बनणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा छान तयार होणार आहे, कुठेच चुकणार नाही जर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केलं 36 इंचासाठी तर. मापाचं ब्लाऊजसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जर त्यांनी सांगितलेलं असेल की हे ब्लाऊज आमच्या अंगात परफेक्ट बसतंय तर काही ठिकाणी आपल्या मापातसुद्धा कॉम्प्रोमाइज करावे लागतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मुंडा 6 इंचाचा घेतो आपण, 36 इंचमध्ये 6 इंचचा घेतो, परंतु त्यांचा मापाचा 5.75 इंचचा आहे तर 5.75 इंचचाच घ्या. आणि आता इथे पहा दोन्ही भाग आपण हे वेगळे करून घेऊया. आता हा झाला आपला बॅक साईडचा पार्ट, म्हणजे पाठीमागील बाजू आपली पार्ट जी असते ती. तर इथं गळ्याचा नॉच दिलेला आहे, तिथे गळ्यासाठी डॉट देऊन घेतलाय मी लक्षात येण्यासाठी की गळा इथून आपल्याला ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर ब्लाऊजची जी पाठीमागची पट्टी आहे ती मी मोजून घेतली आहे. गळा वरतून मोजण्यात कधी कधी चुकतो, तर पट्टी मोजून घ्यायची, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. 5 इंच पट्टी आलेली असेल 6 इंच घ्यायची, 4 इंच आलेली असेल 5 इंच घ्यायची आणि बरोबर वरती गळ्याचे अशी निशाण देऊन छान गोलाकार गळ्याला इथे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पाठीमागच्या डाटसाठी मार्किंग करूया. 4.5 इंचावर एक डॉट द्यायचा आहे, आडवा जो आहे तो 4.5 इंचावर द्यायचा आहे, उभा जो आहे तो 5 इंचावर द्यायचा आहे. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच आपल्याला सोडायचा आहे. डाट हा पूर्ण 1 इंचाचा आपला तयार व्हायला हवा, कारण आपण 1 इंच अंतर इथे सोडलेलं आहे समोरच्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. तर पहा आता हे झालं पाठीमागचं मार्किंग. आता जेव्हा हा टक्स आपण मारतो पाठीमागचा, त्यावेळी कापड जे आहे तर एका बाजूने असं कोन येतो, तर तो कोन येऊ नये म्हणून हे तिरका आपल्याला पाऊण किंवा अर्धा इंचावर कट करून घ्यायचं असतं, म्हणजे असं सरळ आपलं पाठीमागचं कापड होऊन जातं. गळा आपण नंतर कट करणार आहोत, कारण मग पिसावर काय होतं कधी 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 गळा जो आहे तो कमी जास्त होऊ शकतो. योगपट्टी बाजूला करून घेऊ. <clears throat> त्यानंतर गळ्याचं कटिंग करून घेऊ. तुम्हाला जर काही शंका असतील, समजत नसेल, लक्षात येत नसेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगू शकता, मला विचारू शकता की ही गोष्ट आमच्या लक्षात आलेली नाही, तर आम्हाला परत एकदा समजावून सांगा. तर त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. आता हा आतील मुंडा आहे समोरचा, तो कट करायला विसरायचा नाही अजिबात, नाही तर पूर्ण ब्लाऊजमध्ये आपल्या रिंकल्स येणार आहेत. ते अत्यंत गरजेची प्रोसेस असते. आपल्याला तो तेवढा जो मुंडा आखलेला आहे आपण समोरचा, बरोबर तेवढा कट करायचाच असतो. त्यानंतर आता पहा कटोरी कट करून घेऊ. त्या बाजूने व्यवस्थित दिसत नव्हतं, या बाजूने व्हाईट पेपर आहे. तर पहा जशी आहे तशी एकदा आखून घ्यायची. सर्व बाजूने आपल्याला जे अंतर लागणार आहे ते मिळतंय ना ते पाहायचं आणि तशा पद्धतीने कटोरी टाकून घ्यायची. डायरेक्ट कापडावरही तुम्हाला दाखवलं असतं, परंतु पेपरवरती काढून घ्या, म्हणजे जरी काही चूक झाली तरी तुम्हाला ती निस्तरता येऊ शकते. कापडावर डायरेक्टली तुम्ही जर कापलं आणि काही चुकलं तर मात्र मग प्रॉब्लेम होतो. तर आता पहा इकडे 1.5 इंच, <clears throat> इकडेही 1.5 इंच सरळ करून घेऊ, इकडेही सरळ करून घेऊ, वरती 0.75 इंच आणि या बाजूला अर्धा इंच. ज्या बाजूने कटोरी जॉईन करायची त्या बाजूने अर्धा इंच वरच्या बाजूने आखून घ्यायचा आणि असा छान गोल आकार द्यायचा हलक्या हाताने. आणि या समोरची जी बाजू आहे तिकडून 0.25 इंचच वाढवायचं फक्त. आणि पहा आता याचा मध्य काढायचा. 9 इंच आपली कटोरी रेडी झालेली आहे. बरोबर मध्यावरती असा डॉट देऊन घ्यायचा, त्या मध्यावरून खाली 1.5 इंचावर एक डॉट देऊन घ्यायचा, सरळ रेषा जुळून घ्यायची, वरती 1.5 इंचावर एक डॉट द्यायचा. हे जे आहे ते निशाण आपल्याला आपल्या टक्सचं मिळालेलं आहे. दोन्ही बाजू अशा जुळवून घ्यायच्या. पहा अतिशय सुंदर अशी कटोरी आपली इथे रेडी झालेली आहे. जेव्हा असा छान आकार तयार होतो कटोरीचा, सगळी मापं व्यवस्थित टाकली जातात, तेव्हा कटोरीला पफ सुद्धा खूप सुंदर निघतो, टोक वगैरे निघत नाही आणि अंगावर सुद्धा कटोरी अगदी झोळ वगैरे न पडता व्यवस्थित बसते. <clears throat> पहा कटोरीचं कटिंग झाले. आता बरोबर मध्यावर कटोरी अशी दुमडून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, मध्यावर कटोरी दुमडल्यानंतर आता टक्ससाठी इथे मार्किंग आपल्याला करायचं असतं. तर 1.5 इंचाचा आडवा टक्स घेणार आहोत, जनरली 1.5 इंचाचाच घेतला जातो. त्यानंतर उभा जो आहे तो 3 इंच आपण 36 इंचासाठी घेणार आहोत. तर काय होतं, 2.5 इंचावर जर तुम्ही खाली 1.5 इंच आणि वरती 2.5 इंच घेतलं तर टोक निघतं, कटोरी अशी व्यवस्थित अंगावर बसत नाही, चपटी वगैरे होऊ शकते. 3 इंच घ्या. पहा अतिशय सुंदर असा पफ आपल्या कटोरीचा इथे निघालेला आहे, म्हणजे कुठेच छाती दबल्यासारखी वगैरे होणार नाही, अगदी व्यवस्थित आपलं ब्लाऊज बसणार आहे. या बाजूने थोडंसं तिरकं वरती कट करून घ्यायचे, कारण हा जो टक्स मारतो आपण त्यानंतर कटोरीचा या बाजूचा कोन असा खाली निघत असतो. तर पहा आता कुठलाही कोन वगैरे निघत नाहीये, अतिशय सुंदर कटोरी आपली इथे रेडी झालेली आहे. आता इथून माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला होता, त्यामुळे मी पिसावर कसं कटिंग केलंय तर पहा हा जो पार्ट आहे पाठीचा आहे तसा आपल्याला रेडी करायचा आहे. हा जो योकचा पार्ट आहे यामध्ये फक्त मार्जिन आपल्याला वाढवायचं असतं. या बाजूने पहा अर्धा इंच मार्जिन मी वाढवलेला आहे. ज्या बाजूने जिथे आपल्याला कटोरी जॉईंट करायची असते त्यासाठी अर्धा इंच या बाजूने मी वाढवलेला आहे. कटोरी जशी पेपरवर कटिंग केली होती सेम ॲज it is तशीच घ्यायची आहे, त्यात कुठेही काही वाढवायचं नाही, कारण संपूर्ण कटोरीमध्ये आपण मापे बरोबर वाढवून वगैरे घेतलेले आहेत. फक्त जे डॉटचे निशाण आहे, आपला मधला जो डार्ट आहे त्याचे निशाण आहेत ते देऊन घ्यायचे. आणि क्रॉसपट्टीसुद्धा तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. पहा नाही, ही आपली स्लीव्ज आहे. क्रॉसपट्टीसुद्धा आहे अशीच कट करायची आहे, परंतु तिला काय करायचं आहे, 1 इंच अंतर क्रॉसपट्टीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. आता ही आहे आपली स्लीव्ज. स्लीव्ज एकदा सरळ कापड करून घेतलंय मी, साधा पीस आहे. पुढे आपली जी हातशिलाई करणार आहोत त्यासाठी 1.5 इंच वाढवून घेतलंय आणि आता बाही आहे अशी ठेवून घेतली. मुंढा जिथे आलेला आहे बरोबर तिथे डॉट दिलाय आणि त्याच्यावरती अर्धा इंचावर डॉट दिलाय. त्यानंतर या बाजूने बाही जेवढी आहे तिथे एक डॉट दिलाय आणि अर्धा इंचवरती शिलाई मार्जिनसाठी एक डॉट दिलेला आहे. आता ही रेषा अशी सरळ करून घेतली आणि इथून पहा अशा पद्धतीनं आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे बाहीचा. आता याला मला जॉईंट द्यावे लागणार आहेत, कारण काय झालंय या बाजूने कापड कमी पडलेलं आहे, तर आपल्याला जॉईंट त्याला द्यावे लागणार आहेत. ओके, आता आपली बाही इथे रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पिसावर कसं कटिंग करायचं ते दाखवलेलंच आहे, त्यामुळे यात कन्फ्यूज होऊ नका. फक्त माझा कॅमेरा बंद राहिला होता त्यामुळे. आता क्रॉसपट्टीचं पहा, मला वाटलं मी कटिंग केलं आहे का, मी व्हिडिओत पुढे लक्षात नव्हतं माझ्या. तर अशा पद्धतीने मी डायरेक्ट क्रॉसपट्टी कट करत आहे. 1 इंच अंतर या बाजूने पहा, तुम्ही पाहिलं मी वाढवून घेतलेलं आहे आणि समोरील बाजू आहे अशी आकार देऊन कट करून घेतलेली आहे. आता ही डायरेक्ट याच्यात मी कुठेही काही जॉईंट वगैरे मला द्यावे लागणार नाहीत, कारण मी खालच्या बाजूने त्याला जॉईंट देण्यासाठी कट केलेलं नाही, 4 क्रॉसपट्ट्या केलेल्या नाहीत, तर एकावर एक येईल अशाच पद्धतीनं पहा केलेले आहे कटिंग. तर हे झालं आपलं क्रॉसपट्टीचं कटिंग. असं जर तुमच्या लक्षात येत नसेल तुम्ही 4 क्रॉसपट्ट्या करून घेऊ शकता. हे झालं बॅकचं, ही झाली आपली बाही, त्यानंतर आपली कटोरी, योकचा पार्ट आणि सगळं कटिंग जे आहे ते इथे रेडी झालं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.